नमस्कार तुम्हा सर्वांना. माझं नाव प्रतिभा आहे. मी पण एक हाऊसवाईफ आहे. म्हटलं चला मी पण एक यूट्यूब चॅनल ओपन करते. सर्वांच्या यूट्यूब चॅनल बघून मलाही वाटलं की मी पण एक यूट्यूब चॅनल ओपन करते म्हटलं. तर सुरुवात कुठून करावी हा मोठा प्रश्न पडला होता. म्हटलं चला तर आज माझं नाव वगैरे सर्व सांगते तुम्हाला. तर माझं नाव प्रतिभा आहे. मला दोन मुलं आहेत. मी राहते नाशिकमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमा. गुरी गुरुपौर्णिमा निमित्ताने म्हटलं आज सुरुवात करते. तर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा माझा पहिला ब्लॉग असणार आहे. तर माझी डेली रुटीनच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी दिवस दिवसभरात काय करते काय नाही. तर मग मी घरी राहून ब्लाऊज वगैरे शिवते, ड्रेस शिवते. तर ह्या गोष्टी मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवत राहील. आणि सुरुवातीला मी शक्यतोवर आठवड्यातनं दोन ब्लॉग टाकायचा प्रयत्न करेल, एक गुरुवारी आणि एक रविवारी. मग जसं जसं मला हळू समजायला लागेल, जसं जसं मी शिकेल, मग हळूहळू मी ब्लॉग दोन दिवसाने, तीन दिवसाने, मग दि एक एक दिवसाआड असे टाकत राहील. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.